नमस्कार.
नमस्कार. मग
आज काय आणले आटपाडीला?
मेंढी आणलंय हो.
मेंढी आणली.
होय होय
कर्नाटकातून महाराष्ट्रात आलाय म्हणायचं आज.
होय होय होय.
हं.
हां, ह्याचं पंचावन्न हजार सांगतोय.
काय सांगताय याचं? पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
आणि ते खाली पिल्ली किती आहेत काय याच्या?
दोन आहेत हो.
हां, म्हणजे आपली माडग्याळ आहेत पिल्ली का?
हां, माडगावचं आहे.
मेंढी पण माडग्याळच असेल.
माडगाव माडगाव जातं.
मेंढी दाताला कशी आहे काय?
जुळले.
हां, तर किती आलं तरी द्यायचे काय मेंढी फायनल?
काय पन्नासपर्यंत आलं तर त्याचं.
फायनल पन्नास आलं तरी देणे आपलं, मग माघारी घराकडं.
होय होय.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
भीमू पुजारी.
हां, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर आम्हाला बी सांगायला येत नव्हतं रस्ते.
हे काय एवढा काय पाठ नाही म्हणत मोबाईल नंबर.
हां, मोबाईल नंबरच पाठणार.
तर चालतं मित्रांनो, हे आपलं आहे ते हुलजत यांचं गाव आहे.
हां, होल जयंती का.
जर कोणाला घ्यायचे असतील मेंढ्या तर यांच्याशी संपर्क करा. आपल्या म्हणजे महाराष्ट्रात व कर्नाटकात जर खरेदी करायचे असतील तर यांच्याशी संपर्क करा.
होय.
एक नंबर अशा मेंढ्या यांच्याकडे विक्रीसाठी असतील. आणि घरी आपलं फॉर्म आहे ना मोठं?
हाय हाय.
हं, घरी वाटतं मोठे मोठे मेंढ्या आहेत बहुतेक आपल्याकडे, बकरी मेंढ्या.
होय होय, चांगलं. हां, पंधरा लाखाला बकरा मागते.
पंधरा लाखाला यांचं बकरं मागते ते घरचं.
हां हां, पंधरा लाखाला हाय बकरा आता सध्या मेंढराला बॅ.
हं. अं, चालतंय मित्रांनो, धन्यवाद.